कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवून शेतकरी सक्षमीकरणासाठी काम करावं, असं प्रतिपादन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुभाष देशमुख यांनी केलं. शेतकरी हितासाठी विश्वस्त म्हणून काम करावं. मिरची, हळद, गूळ आणि बेदाणा या चारही गोष्टींची सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात आवक होते. त्यांच्यावर आधारित प्रक्रिया उद्योग उभा करावा. चारही प्रक्रिया उद्योगांवर भर दिल्यास या बाजार समितीची गणना अग्रगण्य बाजार समितीत होईल, असं प्रतिपादन सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुभाष देशमुख यांनी केलं.
अशा प्रकारचे उपक्रम जे शेतकऱ्यांच्या गरजेचे आहेत ते सर्व उपक्रम या बाजार समितीने केले पाहिजे. त्यातल्या त्यात खरं म्हणजे महत्त्वाचं जे कोल्ड स्टोरेजची गरज आहे, आज बेदाणा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, या ठिकाणी बेदाण्यासाठी कोल्ड स्टोरेजची गरज आहे आणि कोल्ड स्टोरेज केल्यानंतर बेदाण्यावरती शेतमाल तारण योजना जी आहे ती सुद्धा जर राबवली तर मला असं वाटतं की सांगली जिल्ह्यातल्या जे बेदाणा पिकवणारे शेतकरी आहेत त्यांना खूप मोठा आधार या निमित्तानं मिळणार आहे आणि भविष्यकाळामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीला बरोबर घेऊन या ठिकाणी कोल्ड स्टोरेज कसे मोठ्या प्रमाणात निर्माण करता येतील हे मी नक्कीच भविष्यकाळात प्रयत्न करेन. या ठिकाणी गोदामाची सुद्धा गरज आहे.